नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण कव्हर करत आहोत फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमधील चालू घडामोडी आणि ही क्विज क्रमांक एकोणीस आहे. जर याच्या आधीचे जर तुम्ही सगळ्या क्विजेचे व्हिडिओ बघितले नसेल तर नक्कीच बघून घ्या, तुम्हाला निश्चितच त्याचा फायदा येणारा परीक्षेमध्ये होणार आहे. तर आता सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे, दोन हजार पंचवीसच्या बाफ्टा फिल्म अवॉर्ड्समध्ये कोणत्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळाला? तर याचे योग्य उत्तर आहे कॉन्क्लेव्ह. तर दोन हजार पंचवीसच्या बाफ्टा फिल्म अवॉर्ड्समध्ये या कॉन्क्लेव्ह चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार जो आहे तो मिळालेला आहे. तर अलीकडेच बाफ्टा म्हणजे ब्रिटिश अकॅडमी फिल्म अवॉर्ड्स दोन हजार पंचवीस जे आहे ते जाहीर करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये द कॉन्क्लेव्हने सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार जो आहे तो जिंकलेला आहे. बाफ्टा फिल्म अवॉर्ड्स दोन हजार पंचवीसचे आयोजन रॉयल फेस्टिवल हॉल लंडन येथे झालं. द ब्रुटॅलिस्ट आणि the conclave यांनी प्रत्येकी चार चार पुरस्कार जिंकले. भारताच्या All We Imagine as Light या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट नॉन इंग्रजी चित्रपट प्रकारात नामांकन मिळाले होते, पण हा पुरस्कार एमिलिया पेरेज ह्या फ्रेंच चित्रपट आहे याला मिळालेला आहे. तर विजेते बघा, सर्वोत्कृष्ट चित्रपट the conclave, उत्कृष्ट ब्रिटिश चित्रपट the conclave, उत्कृष्ट दिग्दर्शक ब्रॅडी कार्बेट the ब्रुटॅलिस्ट, उत्कृष्ट अभिनेता एड्रियन ब्रॉडी the ब्रुटॅलिस्ट, उत्कृष्ट अभिनेत्री मिकी मॅडिसन अनोरा. सर्वाधिक पुरस्कार द ब्रुटॅलिस्ट आणि the conclave प्रत्येकी चार पुरस्कार जे आहेत ते मिळालेले आहेत. तर बाफ्टा ब्रिटिश अकॅडमी फिल्म अवॉर्डबद्दलची माहिती बघू. तर हा पुरस्कार ब्रिटिश आणि आंतरराष्ट्रीय सिनेमातील योगदानासाठी दिला जातो. पहिला पुरस्कार एकोणतीस मे एकोणीसशे एकोणपन्नास रोजी देण्यात आला. याचे आयोजक आहेत British Academy of Film and Television Arts म्हणजे बाफ्टा, हे लक्षात ठेवा. तर दोन हजार पंचवीसच्या बाफ्टा फिल्म अवॉर्ड्समध्ये कोणत्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळाला? उत्तर आहे कॉन्क्लेव्ह. पुढचा प्रश्न बघा, स्पोर्ट्स स्टार एस एस अवॉर्ड्स दोन हजार पंचवीसमध्ये Sports Stars of the Year पुरुष पुरस्कार कोणी जिंकला? तर याचे योग्य उत्तर आहे पी आर श्रीजेश. तर Sports Star S S award दोन हजार पंचवीसमध्ये Sports Star of the Year पुरुष पुरस्कार जो आहे तो पी आर श्रीजेश यांनी जिंकलेला आहे. स्पष्टीकरण बघा, तर अलीकडे Sports Star S S award दोन हजार पंचवीस जाहीर करण्यात आले आहेत, ज्यामध्ये पी आर श्रीजेश यांना Sports Star of the Year पुरुष पुरस्कार जो आहे तो देण्यात आलेला आहे. तसेच मनु भाकर ही शूटिंगची खेळाडू आहे, हिला Sports Star of the Year महिला आणि Sports Woman of the Year पुरस्कार जो आहे तो त्यांना देण्यात आलेला आहे. तर पी आर श्रीजेश यांच्याबद्दलची माहिती बघा, ते केरळ राज्याचे खेळाडू आहेत. भारतीय पुरुष राष्ट्रीय भारतीय पुरुष हॉकी राष्ट्रीय संघाचे माजी कर्णधार आहेत. दोन हजार वीस टोकियो ऑलिम्पिक आणि दोन हजार चोवीस पॅरिस ऑलिम्पिकमध्ये ब्रॉन्झ पदक त्यांनी जिंकलेलं आहे भारतीय हॉकी संघासोबत. दोन हजार सतरामध्ये त्यांना पद्मश्री पुरस्कार मिळालेला आहे. दोन हजार वीस एकवीसमध्ये F I H एफ आय एच पुरस्कार म्हणजे सर्व वर्षाच्या सर्वोत्तम गो पुरुष गोलकीपर पुरस्कार जो आहे हा त्यांना देण्यात आलेला आहे फेडरेशन इंडियन हॉकीतर्फे. दोन हजार एकवीस मध्ये खेलरत्न पुरस्कार त्यांना मिळाला आहे. दोन हजार पंचवीस मध्ये पद्मभूषण पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. मनु भाकर यांच्याबद्दलची माहिती, तर त्या हरियाणा राज्याच्या आहेत. पहिली भारतीय महिला ज्यांनी शूटिंगमध्ये ऑलिम्पिक पदक जे आहे ते जिंकलेलं आहे. पहिली भारतीय महिला ज्यांनी एका ऑलिम्पिकमध्ये दोन पदकं जिंकलेले आहेत. दोन हजार चोवीस पॅरिस ऑलिम्पिकमध्ये दोन ब्रॉन्झ पदकं त्यांनी जिंकलेले आहेत. दोन हजार वीस मध्ये त्यांना अर्जुन पुरस्कार मिळालेला आहे आणि दोन हजार पंचवीस मध्ये खेलरत्न पुरस्कार देखील त्यांना मिळालेला आहे. तर sports star S S award दोन हजार पंचवीस मध्ये sports star of the year पुरस्कार जो आहे तो कोणी जिंकलेला आहे? पी आर श्रीजेश यांनी जिंकलेला, लक्षात ठेवा. तर स्पोर्ट्स स्टार एस एस अवॉर्ड बद्दलची माहिती बघायची झाली तर भारतीय क्रीडा क्षेत्रातील उत्कृष्ट कामगिरीसाठी दिले जातात, दरवर्षी प्रदान केले जातात. हे पुरस्कार स्पोर्ट स्टार मासिकाद्वारे दिले जातात, जे द हिंदू समूहाचे मुख्य क्रीडा प्रकाशन आहे. याची सुरुवात दोन हजार एकोणीस साली झालेली होती आणि दोन हजार पंचवीस मध्ये या पुरस्काराची सातवी आवृत्ती आहे. तर निश्चितपणे ही सुद्धा माहिती लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, जागतिक पर्यटन लवचिकता दिन ग्लोबल टुरिझम रेझिलन्स डे कधी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे सतरा फेब्रुवारी. तर जागतिक पर्यटन लवचिकता दिन हा सतरा फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. स्पष्टीकरण बघूया. तर ग्लोबल टुरिझम रेझिलन्स डे दरवर्षी सतरा फेब्रुवारीला हा साजरा केला जातो. दोन हजार तेवीस मध्ये संयुक्त राष्ट्र महासभेने याला अधिकृत दिवस म्हणून घोषित करण्याचा ठराव मंजूर केला. या दिवसाचं उद्दिष्ट म्हणजे पर्यटन क्षेत्राला अधिक सक्षम आणि लवचिक बनवणे, जसे की कोविड सारख्या जागतिक संकटापासून संरक्षण करणे, तसंच पर्यटनाचे महत्त्व अधोरेखित करणे आणि त्याचा विकास सुनिश्चित करणे. इतर महत्त्वाचे दिवस बघा, तर आंतरराष्ट्रीय बालपण कर्करोग दिन, international childhood cancer day I C C D हा दरवर्षी पंधरा फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. आणि जागतिक पँगोलिन दिन, वर्ल्ड पँगोलिन डे हे सुद्धा दरवर्षी पंधरा फेब्रुवारी रोजी साजरा केले जातात. पँगोलिन हा एक प्राणी आहे. तर जागतिक पर्यटन लवचिकता दिन कधी साजरा केला जातो? सतरा फेब्रुवारी रोजी, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, दोन हजार पंचवीस ची सतरावी ब्रिक्स शिखर परिषद ही कुठे होणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे रिओ दी जानेरो, ब्राझील या ठिकाणी. तर दोन हजार पंचवीस ची सतरावी ब्रिक्स शिखर परिषद ही रिओ दी जानेरो, ब्राझील या ठिकाणी होणार आहे. तर सतरावी ब्रिक्स शिखर परिषद दोन हजार पंचवीस लक्षात ठेवा किती आहे, सतरावी आहे. तर सात ते सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी रिओ डी जानेरो, ब्राझील येथे आयोजित केले जाणार आहे ब्रिक्स शिखर परिषद. अलीकडेच डोनाल्ड ट्रम्प यांनी ब्रिक्स देशांना शंभर टक्के शुल्क लावण्याची धमकी जी आहे ती दिलेली आहे, जर त्यांनी व्यापारासाठी अधिकृतपणे अमेरिकन डॉलरसह इतर कोणतेही चलन वापरलं तर. ब्रिक्स बद्दलची माहिती, तर ब्रिक्स हा दहा देशांचा एक आंतरराष्ट्रीय गट आहे. व्यापार, अर्थव्यवस्था आणि जागतिक पुरवठा साखळी सुधारण्यासाठी चर्चा आणि सहकार्य वाढवण्यासाठी हा गट स्थापन करण्यात आलेला आहे. सदस्य देश बघा, ब्राझील, रशिया, भारत, चीन, दक्षिण आफ्रिका, इजिप्त, इथिओपिया, इंडोनेशिया, इराण आणि संयुक्त अरब अमिराती. दोन हजार दहा मध्ये दक्षिण आफ्रिकेने या गटात प्रवेश केल्यानंतर त्याचं नाव ब्रिकवरून ब्रिक्स जे आहे ते करण्यात आलं होतं. तर निश्चितपणे लक्षात ठेवा, दोन हजार पंचवीस ची सतरा ब्रिक्स शिखर परिषद कुठे होते? रिओ दी जानेरो, ब्राझील या ठिकाणी.
पुढचा प्रश्न बघा, दोन हजार पंचवीसच्या हिवाळी आशियाई हिवाळी क्रीडा स्पर्धेत पदक तालिकेत कोणत्या देशाने पहिला क्रमांक पटकावला? तर त्याचं योग्य उत्तर आहे चीन. तर दोन हजार पंचवीसच्या आशियाई हिवाळी क्रीडा स्पर्धेत पदक तालिकेमध्ये चीन या देशाने पहिला क्रमांक जो आहे तो पटकावलेला आहे. तर आशियाई हिवाळी क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस, एशियन विंटर गेम्स दोन हजार पंचवीस. तर अलीकडेच आशियाई हिवाळी क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीसचा समारोप झाला. चीनने या पदक तालिकेमध्ये प्रथम स्थान मिळवले आहे. भारताने एकही पदक जिंकले नाही. आतापर्यंत एशियन विंटर गेम्समध्ये भारताला एकही पदक जिंकता आलेलं नाही. भारताने एकोणसाठ खेळाडूंची आतापर्यंतची सर्वात मोठी टीम पाठवली होती. एशियन विंटर गेम दोन हजार पंचवीस बद्दलची माहिती बघा. हे हार्बिन चीन या ठिकाणी जे आहे ते झालं होतं. सात ते चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केलेलं होतं. याचे आयोजक आहेत Olympic Council of Asia O C A आणि आंतरराष्ट्रीय skating union I S U. याचा शुभंकर होता बिनबिन किंवा निनी वाघ. याची थीम होती Dream of Winter love love among Asia, हिवाळ्याचे स्वप्न, आशियाई एकता आणि प्रेम. एशियन विंटर गेम्स बद्दलची माहिती बघा. याची पहिली आवृत्ती एकोणीसशे शहाऐंशी सपोरो जपानमध्ये आयोजित केली होती. याचे आयोजक होते Olympic Council of Asia O C A. आयोजन कालावधी आहे दर चार वर्षांनी एकदा हे आयोजित केले जाते. याची नवीनतम आवृत्ती दोन हजार पंचवीस हार्बिन चीन या ठिकाणी झाली. आठवी आवृत्ती दोन हजार सतरामध्ये सपोरो जपान या ठिकाणी झालेली होती आणि दहावी आवृत्ती दोन हजार एकोणतीसमध्ये सौदी अरेबियाच्या ट्रोजेना या ठिकाणी जे आहे ते आयोजित केली जाणार आहे. तर या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवणं याच्याबद्दलच्या लक्षात आहेत. तर दोन हजार पंचवीसच्या आशियाई हिवाळी क्रीडा स्पर्धेत पदक तालिकेमध्ये चीन या देशानं जो आहे तो पहिला क्रमांक पटकावलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार चोवीसच्या विकेंद्रीकरण निर्देशांक अहवालात डिव्हॉल्युशन इंडेक्स रिपोर्ट दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या राज्याने प्रथम क्रमांक जो आहे तो पटकावलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे कर्नाटक. तर दोन हजार चोवीसच्या विकेंद्रीकरण निर्देशांक अहवालामध्ये कर्नाटक राज्यानं प्रथम क्रमांक जो आहे तो पटकावलेला आहे. स्पष्टीकरण बघा, डिव्हॉल्युशन इंडेक्स रिपोर्ट दोन हजार चोवीस. तर अलीकडेच डिव्हॉल्युशन इंडेक्स रिपोर्ट दोन हजार चोवीस जारी करण्यात आला. कर्नाटकने प्रथम क्रमांक मिळवला आहे तर केरळने दुसरा क्रमांक मिळवला आहे. डिव्हॉल्युशन इंडेक्स रिपोर्ट बद्दलची माहिती, या अहवालात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रचना, अर्थव्यवस्था, कार्यपद्धती, जबाबदारी आणि कार्यक्षमताच्या आधारे राज्यांचं मूल्यमापन केलं जातं. हा अहवाल पंचायती राज मंत्रालयाने प्रकाशित केला आहे, पण Indian Institute of Public Administration I I P एने तो तयार केलेला आहे. यापूर्वी हा अहवाल दोन हजार पंधरा सोळा मध्ये प्रसिद्ध झाला होता आणि त्यानंतर आता पुन्हा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. हा रिपोर्ट दरवर्षी प्रकाशित केली जात असे. याच्यात पहिली जी पाच राज्य आहेत याच्यामध्ये पहिला आहे कर्नाटक, दुसरा आहे केरळ, तिसरा आहे तामिळनाडू, चौथा आहे महाराष्ट्र आणि पाचवा आहे उत्तर प्रदेश. अशी पहिली पाच राज्य आहेत त्याच्यामध्ये. ठीक आहे, ह्या डिव्होल्युशन इंडेक्स रिपोर्टनुसार. तर निश्चितपणे हा सुद्धा प्रश्न लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, पद्मश्री पुरस्कार विजेत्या सुक्री बोमगोंडा ज्यांचे नुकतेच निधन झाले त्या कोणत्या क्षेत्राशी संबंधित होत्या? तर याचे योग्य उत्तर आहे लोकसंगीत. तर पद्मश्री पुरस्कार विजेत्या सुक्री बोमगोंडा यांचे नुकतंच निधन झालं, त्या लोकसंगीत या क्षेत्राशी संबंधित होत्या, म्हणजे फोक म्युझिकशी. तर बघा, हल्लकी लोकसंगीत कलाकार सुक्की बोमगौडा यांचं निधन झालेलं आहे. तर अलीकडेच हल्लकी लोकसंगीत हल्लकी फोक म्युझिक कलाकार सुक्री बोमगौडा यांचं निधन झालं. त्यांना हल्लकी लोकसंगीताचे चालते बोलते विश्वकोश असं म्हटलं जायचं. सुक्री सुक्री बोमगौडा यांच्याबद्दलची माहिती बघा. तर त्या कर्नाटकातील हल्लकी बोकाविला समुदायाच्या प्रसिद्ध लोकगायिका होत्या. त्यांना महत्त्वाचे पुरस्कार आणि सन्मान देखील मिळालेले आहेत. तर दोन हजार सतरामध्ये त्यांना पद्मश्री पुरस्कार मिळालेला आहे. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये जन पद्मश्री जन पदश्री पुरस्कार जो आहे तो मिळालेला आहे लोककला क्षेत्रातील योगदानासाठी. आणि एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये कर्नाटक सरकार पुरस्कार जो आहे तो आदिवासी संस्कृतीच्या संवर्धनासाठी त्यांना देण्यात आलेला आहे. तसंच अलीकडेच बंगाली गायक प्रतुल मुखोपाध्याय यांचं देखील निधन झालेलं आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. ज्यांचं निधन झालेलं आहे ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत असा एमपीएससी प्रश्न विचारतं, त्याच्यामुळे ते ते क्षेत्र सुद्धा देखील तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, अलीकडेच I C A आयच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे सी ए चरणजोत सिंग नंदा. तर अलीकडेच I C A I I C A आयच्या अध्यक्षपदी सी ए चरणजोत सिंग नंदा यांची नियुक्ती जी आहे ती करण्यात आलेली आहे. स्पष्टीकरण बघा, I C A I institute institute of chartered accounts of इंडियाचे नवे अध्यक्ष चरणजोत सिंग नंदा. तर अलीकडेच चरणजोत सिंग नंदा यांची institute of chartered accounts of इंडियाचे त्र्याहत्तरवे अध्यक्ष म्हणून नियुक्ती जी आहे ती करण्यात आलेली आहे. ते माजी अध्यक्ष रणजित कुमार अग्रवाल यांची जागा घेतील आणि दोन हजार पंचवीस सव्वीस पर्यंत अध्यक्ष राहतील. त्यांच्यासोबत प्रसन्न कुमार डी यांची उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. चरणजोत सिंग नंदा याआधी internal audit audit standard board आणि व्यवस्थापन लेखा समिती याचे अध्यक्ष राहिलेले आहेत. आता institute of chartered accounts of इंडियाबद्दलची माहिती बघा. तर I C A I हे भारतातील सर्वात मोठे व्यावसायिक लेखा संस्था आहे. याचा उद्देश चार्टर्ड अकाउंटन्सी व्यवसायाचा प्रचार, विकास आणि नियमन करणं आहे. याची स्थापना एक जुलै एकोणीसशे एकोणपन्नास रोजी झालेली होती आणि ते भारतीय कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालयाच्या अंतर्गत कार्य करते. याचं मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी आहे. तर निश्चितपणे माहिती लक्षात ठेवा. तर अलीकडेच I C A आयच्या अध्यक्षपदी सी ए चरणजोत सिंग नंदा यांची निवड जी आहे ती नियुक्ती जी आहे ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, धर्म गार्डियन हा कोणत्या दोन देशांमधील संयुक्त लष्करी सराव आहे? तर याचं योग्य उत्तर आहे भारत आणि जपान. तर धर्म गार्डियन किंवा धर्मा गार्डियन हा जो आहे हा भारत आणि जपान या दोन देशांमधील संयुक्त लष्करी सराव आहे. तर भारत आणि जपान सैन्य अभ्यास धर्म गार्डियन दोन हजार पंचवीस. तर भारत आणि जपानच्या सैन्यादरम्यान पंचवीस फेब्रुवारी ते नऊ मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत धर्म गार्डियन दोन हजार पंचवीसचा सैन्य सरावाचं आयोजन करण्यात येणार आहे. हा सैन्य अभ्यास माउंट फुजी जपान या ठिकाणी होणार आहे. भारतीय लष्कर आणि Japan ground self defence force यांच्यात हा संयुक्त लष्कर सराव होणार आहे. याचा उद्देश दहशतवादाविरोधी सराव करणे आणि दोन्ही सैन्य दलामधील समन्वय वाढवणे आहे.
धर्मा गार्डियन दोन हजार पंचवीस बद्दलची माहिती. तर याची सुरुवात झाली होती दोन हजार अठरामध्ये. हे आता सहावं संस्करण आहे या सरावाचं आणि पाचवं संस्करण दोन हजार चोवीसमध्ये राजस्थानमध्ये आयोजित करण्यात आलेलं होतं. तसंच भारत आणि शेजारील देशामधील काही इतर महत्त्वाचे सैन्य सराव बघा. एक म्हणजे संप्रीती भारत आणि बांगलादेशमध्ये होतं. मित्रशक्ती भारत आणि श्रीलंकामध्ये होते. स्लायनेक्स भारत आणि श्रीलंका हा नौदल सराव आहे. सूर्यकिरण भारत आणि नेपाळमध्ये होतो. हँड इन हँड एक्झरसाइज भारत आणि चीनमध्ये होतो. इम्बेक्स भारत आणि म्यानमारमध्ये होतो आणि एमकॉर भारत आणि म्यानमार तटरक्षक दल सराव आहे एम एमकॉर नावाचा, तर लक्षात ठेवा. तर धर्म गार्डियन हा भारत आणि जपान या दोन देशामधील संयुक्त लष्करी सराव आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने अलीकडेच भारताचे पहिले जी सी सी जागतिक क्षमता केंद्र धोरण जे आहे ते जाहीर केलेलं आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश. तर या मध्य प्रदेश या राज्याने अलीकडेच भारताचे पहिले जी सी सी जागतिक क्षमता केंद्र धोरण जे आहे ते जाहीर केलेलं आहे. तर मध्य प्रदेश हे भारतातील पहिले राज्य ज्याने ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर्स म्हणजे जी सी सी जागतिक क्षमता केंद्र जे आहे ते सुरू केलेलं आहे. तर मध्य प्रदेश हे भारताचं पहिलं राज्य बनलेलं आहे ज्याने ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर्स धोरण सुरू केलेलं आहे. ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर्स म्हणजे काय? तर ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर्स हे बहुराष्ट्रीय कंपन्यांचे इन हाऊस केंद्र असतात जे एखाद्या विशिष्ट देशात स्थापन केले जातात. ही केंद्रे I T, वित्त, मानव संसाधन, संशोधन विकास आणि ग्राहक सहाय्यकता आणि डेटा अनालिटिक्स यासारख्या सेवा प्रदान करतात. मध्य प्रदेश जे सी सी धोरण दोन हजार पंचवीस. तर याचा मुख्य उद्देश ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर्स आकर्षित करणे आहे. मध्य प्रदेशातील प्रमुख शहरांना बिझनेस आणि इनोव्हेशन हब बनवण्याचा हा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. या धोरणांतर्गत पन्नास प्लस जे सी सीला आकर्षित करण्याचे आणि सदतीस हजार प्लस थेट नोकऱ्या निर्माण करण्याचं लक्ष जे आहे ते ठेवणं ठेवलं गेलेलं आहे. तर कोणत्या राज्याने अलीकडेच भारताचे पहिले जे सी सी जागतिक क्षमता केंद्र ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर्स धोरण जाहीर केलेलं आहे? उत्तर आहे मध्य प्रदेश. तर अशा प्रकारचे मित्रांनो दहा प्रश्न त्याचं विश्लेषण आहे. व्हिडिओ दोन ते तीन वेळा रिवाईज करून ऐका. सर्व प्रश्न महत्त्वाचे आहेत, नोट डाऊन करत चला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.